मी प्रकाश दळवे, मंडळ अधिकारी सावळेश्वर, खुनेश्वर ग्रामपंचायतीकरिता निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून कामकाज पाहिलेलं आहे. खुनेश्वर ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणुकीकामी काल दिनांक अकरा नऊ दोन हजार चोवीस रोजी दोन हजार छप्पन मतदारापैकी अठराशे आठ मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. सदर मतदानानंतर आज मतमोजणीची प्रक्रिया तहसील कार्यालय मोहोळ येथे सकाळी साडेआठ वाजता पार पाडण्यात आलेली आहे. सदर मतदान प्रक्रियेनंतर सरपंच पदाकरिता एकूण चार उमेदवार रिंगणामध्ये होते. त्याच्यापैकी सर्वाधिक मते घेऊन रोहिणी नवनाथ मगर या सरपंच पदाकरिता निवडून आलेल्या आहेत. त्यानंतर प्रभाग क्रमांक एकमध्ये सर्वसाधारण प्रवर्गातून चव्हाण श्रीरंग साहेबराव हे निवडून आलेले आहेत. साबळे सुरेखा मारुती या अनुसूचित जाती स्त्री प्रवर्गातून निवडून आलेले आहेत. प्रभाग नंबर एकमधून सर्वसाधारण स्त्री प्रवर्गातून सिंधू वसंत चव्हाण या निवडून आलेले आहेत. प्रभाग क्रमांक दोनमध्ये सर्वसाधारण प्रवर्गातून चव्हाण रमेश सुखदेव हे निवडून आलेले आहेत. नामाप्र स्त्री प्रवर्गातून मगर सोनाली भुजंग या निवडून आलेले आहेत. प्रभाग क्रमांक दोनमधून सर्वसाधारण स्त्री या प्रवर्गातून पूनम सागर चव्हाण या निवडून आलेले आहेत. प्रभाग क्रमांक तीनमधून सर्वसाधारण स्त्री या प्रवर्गातून पूजा गणेश चव्हाण या निवडून आलेल्या आहेत. तर सर्वसाधारण जागेकरिता च प्रभाग क्रमांक तीनमधून नेताजी मारुती चव्हाण, मारुती महादेव लोंढे हे निवडून आलेले आहेत. अशा प्रकारे सर्व प्रकारची मतमोजणीची प्रक्रिया सुरळीतपणे तहसील कार्यालय मोहोळ येथे पार पडलेले आहे. सदरची निवडणूक प्रक्रिया माननीय जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय तहसीलदार साहेब सचिन मुळीक साहेब, निवासी नायब तहसीलदार वराडे साहेब, आमचे महसूल नायब तहसीलदार साहेब धाईंजेराव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व्यवस्थित पार पाडलेले आहे. धन्यवाद.